नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman Andaj. Sarati अंतरवालीला जायचं होतं, त्यामुळे कालचा आपण जो लाईव्ह घेतला आहे रात्रीचा, त्यामध्ये जर आपण गडबड केली आहे आणि काही ठराविक वातावरण जे भागामध्ये बदलणार आहे त्याची माहिती दिली आणि तो लाईव्ह आपण 5 मिनिटांनंतर पोस्टपोन करून टाकला. तर उद्या जे वातावरण घडणार आहे 16 फेब्रुवारीला, आत्ताच मी नेमकंच अंतरवालीहून आलो आहे आणि हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर जे पश्चिम महाराष्ट्राबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये बोललो आहेत, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये म्हणण्यापेक्षा बऱ्याच भागामध्ये उद्या काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम ते हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी मेघगर्जना देखील होऊ शकते आणि जोरदार देखील सरी काही ठिकाणी कोसळणार आहेत. त्याची जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवून अपलोड करत आहोत. तर याचबरोबर अकोला, अमरावतीच्या आणि जो जळगाव असेल, बुलढाणा असेल, जालन्याच्या पलीकडला जो भाग असेल, भोकरदन, जाफराबाद वगैरे परिसर, या भागातही हलक्या सरी पडण्याचे चान्सेस उद्या 16 फेब्रुवारीला आहेत. तर मित्रांनो, सर्वाधिक जास्त ढगाळ वातावरण, सर्वाधिक जास्त फटका जो आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये बसण्याची शक्यता दाट आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये नगर जिल्हा देखील घेतला जातोय, पुणे जिल्हा देखील घेतला जातोय, सातारा देखील जिल्हा याच्यामध्ये घेतला जातोय, शिरूर, बारामती परिसर सुद्धा यामध्ये आहे, जुन्नर परिसर, कल्याण डोंबिवली परिसर सुद्धा या स्थानिक वातावरणाच्या अलर्टवरती आहे. वातावरणाची जी टेम्परेचरची जी कंडिशन आहे ती 34 ते 32 वर जाण्याची शक्यता या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा विदर्भासारखी होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे विदर्भात जे 15 तारखेला म्हणजे आज जे घडले ते उद्या 16 तारखेला, 16 फेब्रुवारीला या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा घडण्याचे चान्सेस त्याच पटीने आहे. मित्रांनो, वातावरण सकाळी सुद्धा काही भागात राहू शकतं ढगाळ, तर तो भाग आहे दक्षिण महाराष्ट्राचा म्हणजे मराठवाड्याचा विशेष भाग आहे. माजलगाव एरिया, मंठा एरिया, तसेच जिंतूर, परभणी, लातूर वगैरे एरिया जो असेल या भागामध्ये हे सुद्धा ढगाळ वातावरण सकाळच्या पारी राहू शकतं. मात्र दुपारनंतर वातावरण 12च्या नंतर थोडं क्लिअर होत चालेल, पण 2, 2:30 किंवा 4-5च्या वेळेला ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अचानकच ढग बनायला सुरुवात होईल. वातावरणाची तीव्रता गरमीच्या लेवलमुळे थोडी जास्त जरी दिसत असली तरी काही ठिकाणी हलका ते जोरदार पावसाची देखील संभाव्य शक्यता याच्यामध्ये वर्तवण्यात येत आहे. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार सुद्धा भाग घेतला जातोय आणि विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी झाकून वगैरे ठेवण्याची गरज पडणार आहे. काही ठिकाणी नुसते पत्रावून पाणी वगैरे किंवा थोडे मोठे शितोडे पडतील, पण ह्युमिडिटी जी नावाचा प्रकार असतो याच्यामध्ये जर गरमीची लेवल जर वाढली तर अचानकच मेघगर्जना होऊन जोरदार सरी देखील पडू शकतात. ही अशी कंडिशन आहे.
ठीक आहे, तर अशा कंडिशनचा जो आपण लाईव्ह घेतच होतो, घेता घेता आपल्याला ते जाण्याचं ठरलं, अचानकच मित्रांचा पण आग्रह होता, त्यामुळे आपण आणि खूप दिवसाची इच्छा सुद्धा होती आपल्याला तिथे जायचंय, म्हणून आपण अंतरवालीला गेलो होतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच सांगू शकतो, एवढीच माहिती तुम्हाला देऊ शकतो की मित्रांनो, उद्या जो 16 फेब्रुवारीला जो वातावरणाचा अलर्ट आहे तो पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यांना, सर्व जिल्ह्यांना आहे. विशेष म्हणजे जळगाव भागात सुद्धा आहे. आता लक्षात घ्या, जिल्हे तुमच्या भागातले कोणत्या भागामध्ये हे वातावरण सर्वाधिक बिघडू शकतं. तर जळगावपासून सुरुवात करतो. जळगाव जिल्हा, धुळे, साक्री परिसर, शहादा परिसर, नंदुरबार परिसर, नाशिकचा मालेगाव, नाशिक परिसर, निफाड वगैरे सगळे तालुक्यामध्ये हे वातावरण आहे. नेवासा तसेच शेवगाव परिसर असेल, जे अहमदनगरचे संपूर्ण तालुके आहे त्याच्यामध्ये येतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पुण्यामधल्या सर्व तालुक्यामध्ये आणि आजूबाजूला असलेल्या जिल्ह्यामध्ये जे बारामती वगैरे परिसर आहे इथेही वातावरण आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातारा, सांगली, सोलापूरपर्यंतही देखील हे वातावरण मजल मारण्याची शक्यता तितकीच दाट आहे. तर मित्रांनो, एकंदरीत कंडिशन जी मी मागच्या 2 दिवसापूर्वी जी सांगितली आहे व्हिडिओमध्ये तीच होते आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र तसेच विदर्भामध्ये पावसाचा जो जोर आहे, पावसाचा जो धाक आहे तो आणखीन शनिवारपर्यंत कायम आहे. शनिवार नंतर 2-3 दिवसासाठी पुन्हा कमी होईल, पुन्हा दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होईल आणि असं करून करून हे वातावरण 19 तारखेपर्यंत राहू देखील शकतं. पण 17-18ला थोडं कमी आहे, ते कमी झालं म्हणजे पूर्णपणे उघडू देखील शकतं आहे सुद्धा तसा अंदाज. पण 27-28 फेब्रुवारीला पुन्हा एकदा वातावरण अवकाळीचं बनण्याचे चान्सेस आहेत. हे अवकाळी वातावरण जर असंच बनत गेलं तर पुढच्या पावसाळ्यात परिणाम होतील का, या बाबतीत सुद्धा आपण व्हिडिओ दिला आहे. आणि 7 मार्चला पूर्ण दुसरा एक भाग जो राहिला आहे अल्निनोचा, तर पहिल्या भागमध्ये सगळं आपण क्लिअर केलं आहे. पण 7 तारखेला जो आपण मार्चला जो व्हिडिओ देतो आहे त्यामध्ये ॲक्च्युअली मान्सून कोणत्या तारखेला येईल, जे 2 आठवडे सांगतो आपण जूनचे जे किचकट आहे त्यामध्ये पावसाची शक्यता कमी आहे, त्याच्याबद्दल देखील आपण बोलणार आहोत. आणि पुन्हा एकदा जाता जाता ठळकपणे सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये, विदर्भामध्ये उद्याच्या दिवस धाक आहे. पण जो विदर्भाचा धाक आहे तो काही अंशी कमी होईल, पण तरीसुद्धा काही पिकं काढलेली असतील तर झाकून ठेवायची जी व्यवस्था असेल तर झाकून ठेवा. आणि पश्चिम महाराष्ट्राला उद्याच्या दिवस सकाळपासूनच दुपारपर्यंत कामं आवरावरीचे करू शकता, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. एवढं काही गारपीट वगैरे नाही आहे, पण पावसाचा जोर हा जो मध्यम स्वरूपाचा तर 10 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी या नाशिक वगैरे भागामध्ये राहू शकतो. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद.